विकसित संकल्प भारत मिशन रथ यात्रा शेंदुर्णी येथे ग्रामस्थांकडून विरोध. शेंदुर्णी येथे आपला विकसित संकल्प भारत मिशन रथयात्रेला ग्रामस्थांकडून बंड पुकारण्यात आला. गावातील ग्रामस्थांनी रथयात्रेला विरोध करत या रथयात्रेच्या व विकसित धोरणाबाबत शेतकरी वर्गाची मोठी नाराजगी असून पोटाची भूक भागली नाही तर कोणाचा झेंडा धरून काय उपयोगाचा, असे सूर ग्रामस्थांकडून यावेळी ऐकायला मिळाले. मोदी सरकारने जो रातोरात तातडीचा कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतला, खरे तर 8 दिवस आधी शेतकऱ्यांना सूचना करायला हव्या होत्या. कुठल्याही सूचना न दिल्यामुळे रात्रीतून निर्यात बंद करण्यात आली. आधीच पाऊस पाणी नसल्यामुळे दुष्काळ आहे. जो भाव शेतकऱ्यांना भेटत होता, निर्यात बंदीमुळे मार्केटचे भाव कोसळले व त्याचा मोठा फटका शेतकऱ्यांना सहन करावा लागत आहे. शेतकऱ्यांचे असे म्हणणे आहे की किराणा महाग झाला, पेट्रोल महाग झाले, डिझेल महाग झाले, शेतीसाठी लागणारे औषधे महाग झालीत, खत खाद्य 500 रुपये गोणी होती ती आता 1600-1700 रुपये गोणी झालेली आहे, असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. निर्यात बंदी मोकळी झाली पाहिजे, तसेच शेतकऱ्यांच्या कोणत्याही मालाला भाव कमी न होता शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकारने उभे राहिले पाहिजे. यावेळी वैद्यकीय अधिकारी, आरोग्य विभाग, ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच तसेच गावातील अनेक प्रतिष्ठित नागरिक यावेळी उपस्थित होते. S9TV प्रतिनिधी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.